आता माझ्या पुढं आजार झालाय बरं का आता. काय रे बाबे, काय काय करू, काय करू बाळा? हां, गार्डन उघडू? अरे उघडून देऊ? <laughs> नाही दिलं तर? हा, नाही दिलं तर? अरे उघडून देऊ? अरे बाब्या, ए हिरो. <laughs> अवघड परिस्थिती बघितलं का कसं काय? थपाड्या काय नाही देत उघडून, आज नाही उघडायचं. हा काय हा? नाही नाही, आज उघडून देत नाही मी. नको मस्का नको मारू मला बाबड्या. काय आज नाही उघडणार मी गार्डन. हा काय हा हा <laughs> रुसून बस मग तू. हा रुसून बसतो मग तू. बरं बरं उघडतो, चल नको रुसू, चल ये इकडे, चल देतो उघडून, चल. बघ कसं आहे, कसं आहे. नको ना, <laughs> नको उघडायचं, नको. बघ बघ आता रेडीच आहे, लगेच उडी मारणार त्याला. खाली हा दरवाजा उघडायची गरजच नाही त्याला, इथून उडी मारून जाते. देऊ उघडून? हा. <laughs> अरे उघडला नाही दरवाजा बाबड्या. ए हिरो चल उघडतो. हे बघ, हे बघ. हा जा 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 जा. कसं आहे? झॅबास. गेला गेला. मग उघडूच तर दमच निघत नाही का? बरे बाबड्या, हा बघा हे बघा गेले. अरे शंभू झोपेतून उठून आलाय. जपळ जा तू पण, जा की, जा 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 जा. उघडले, इथून जा शंभू, जा इथून जा, पळ जा. हा जा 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 जा. तुम्ही उड्या मारा, मी दरवाजा उघडतो बरोबर. बाबड्या त्याला घेऊ? हा <laughs> घेऊ त्याला? नको.
ए हिरो, जा शंभू, जा पळ जा, मार उडी, उडी मार, चल सर्कस, चल जा इथून. चढला. माहीत झालंय साऱ्यांना, ते बरोबर जातात. ठीक आहे, पण दरवाजा उघडेपर्यंत मी येऊ का? हा, कसलं हुशार आहे बघितलं का? चल आता खेळायला चालू होईल, आता काही येत नाही ते. यांचं खेळणं चालू झालं की गार्डन उघडून द्या, हे करा ते करा. हे ब्राउनी, हां चला चालू होतं.